जर बघितलं तर जे राज्यामध्ये अवकाळी पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. बऱ्याच भागामध्ये जे आहे जोरदार पाऊस तर बऱ्याच भागामध्ये हलका ते मध्यम पाऊस पाहण्याची शक्यता मिळणार आहे. राज्यात जर बघितलं तर जे पुढच्या चोवीस तासामध्ये नगर जिल्ह्यामध्ये चांगला पाऊस पडण्याची शक्यता आहे. यानंतर पुणे जिल्ह्यामध्ये जे चांगला पाऊस पडणार आहे. खास करून जर बघितलं तर जे पुणे आणि नगर जिल्ह्यामध्ये तुफानी पावसाची शक्यता आहे. विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे. यानंतर सातारामध्ये सुद्धा बऱ्याच भागामध्ये जोरदार पाऊस पडू शकतो. कराड, विटा, वडूज या भागामध्ये तुफानी पाऊस असणार आहे. जेजुरी यानंतर चिपळूण या भागामध्ये सुद्धा तुफानी पावसाची शक्यता आहे. पंढरपूर, इंदापूरमध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. नेवासा, घोडेगाव, त्याचप्रमाणे नगर, ना राहुरी या भागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. खास करून बीड जिल्हा, सातारा जिल्हा, नगर जिल्हा, पुणे जिल्ह्यामध्ये तुफानी शक्यता आहे. यानंतर मुंबई, ठाणे, पालघर, रायगडमध्ये सुद्धा तुफानी शक्यता आहे. यानंतर जर बघितलं तर तुम्ही बघू शकता सध्या अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचं चक्र क्षेत्र तयार होताना दिसत आहे. यामुळे जे राज्याच्या वातावरणावर परिणाम होणार आहे. शक्ती नावाचं चक्रीवादळ पुढील काही काळामध्ये तयार होण्याची शक्यता बांग सध्या.